मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 80. हो, जब सामने तुम आ जाते हो, क्या जानिए क्या हो जाता है. राजीव! तिची आर्त हाक. मेघा, काय झालं? मेघा, बाळा जागी हो. मेघा! धाडकन दार उघडून आत आलेली आई मेघाच्या गालावर थोपटत होती. घामाने डबडबलेला चेहरा, गदगदणारे अंग, झोपेतून उठून बेडवरच बसलेली, पण जागी नव्हती ना पूर्ण शुद्धीत. पांढरे फटक डोळे, शून्यात हरवलेले, थरथरणारे ओठ. बाबा जवळ बसून हात चोळत होते. मेघा, ए बाळा उठ, मी बाबा, बघ इकडे, जागी हो. हळवे झालेलेच. मेघा, जागी हो. यावेळी आईने जोरातच गालावर मारले. आई, राजीव, आई, माझे राजीव, आई ते सोडून गेले, आई ते निघून गेले, आई त्यांना परत आण, मी नाही जगू शकत, प्लीज त्यांना परत आण. गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडत होती. आईने खांद्याला पकडून गदागदा हलवले. गालावर अजून एक दोनदा मारले. मेघा, तो समीर होता, स्वप्न होतं ते. मेघा, शुद्धीवर ये. आईचाही आवाज रडवेला झालेलाच. समीर? थरथरतच दोघांकडे पाहिले. हो मेघा, समीर. समीर नाहीये. 11 वर्ष झाली. मेघा, विसर ग त्याला, मुक्त कर त्याला तुझ्या आठवणीतून आणि स्वतःही मोकळी हो. घट्ट मिठी मारून थरथरणाऱ्या मेघाला धरून ठेवले. आई, माझे राजीव? अस्फुट प्रश्न. राजीव येतो आहे, निघालाय तिकडून. आत्ता रात्रीचे 3 वाजलेत, 5 पर्यंत पोहोचतो म्हणाला ना, येतो आहे तो. नक्की ना? हमसून हमसून रडत विचारले. हो, येतो आहे. घे पाणी पी. राधाताईंनी आणून दिलेला ग्लास तिच्या तोंडाला लावला. नॅपकिनने चेहरा पुसला. सुदैवाने आर्याच्या रूममधील एसीच्या आवाजाने तिला जाग आली नव्हती. ती गाढ झोपलेली. काही वेळाने मेघा शांत झाली अन ओशाळली.
मी आईबाबांसमोर माझे राजीव म्हणत रडले, काय विचार करतील? नजर अजूनही भिरभिरत होती. तिचा श्वास स्थिर झालेला जाणवला आणि आईने बाबांना झोपायला पाठवले. आई तिथेच मेघाजवळ पहुडली. आईचा हात घट्ट धरून ठेवत अजूनही डोळे पाणावत होतेच. आई हळुवारपणे केसावर थोपटत होती. मेघाने डोळे अलगद मिटले, तरी मन अस्वस्थ. झोपले आहे हे फक्त आईला दाखवले. 5 वाजण्याच्या प्रतीक्षेत तीही डोळे मिटून जागीच. गाढ झोपलेली आई. हळूच पांघरूण दूर करत मेघा उठली. बाहेर बाल्कनी गाठली. भीत भीतच डायल केलेला नंबर. पहिल्या रिंगमध्येच त्याने फोन उचलला. बोलिये जी, इतनी सुबह कैसे याद किया? त्याचा जड मधाळ आवाज अन तिने समाधानाने डोळे मिटले. आजूबाजूला लोकांचा कोलाहल ऐकू येत होताच, पण तो सुखरूप आहे याचे हसू तिच्या चेहऱ्यावर पसरलेले. कसे आहात? कुठे आहात? पोहोचलात व्यवस्थित? आवाज थरथरत होताच. Don't tell me, are you at the airport? मला रिसीव्ह करायला? आवाजात मिश्किलपणा. नाही, मी तर घरी आहे. यायला हवं होतं का? तिचा केविलवाणा प्रश्न अन त्याचं गडगडाटी हसू. Just kidding. तुम्ही सांगितलं असतं तर आले असते. तिनेही हसतच दिलेलं उत्तर. I like surprises. खुदकन हसली. मी लक्षात ठेवेन. अन त्यानंतर कन्व्हेअर बेल्टवरून बॅग उचलून कारमध्ये बसेपर्यंत अखंड गप्पा. गेल्या 5 दिवसात वेळेच्या अभावी न झालेल्या गप्पा, बिझी शेड्यूलमुळे टाळलेल्या गप्पा, फक्त गप्पा. एकमेकांचे आवाज कानात साठवून ठेवण्याची धडपड अन कधी एकदा समोर भेटतो ही हुरहुर. फोन ठेवत हळूच आईच्या शेजारी येऊन पहुडली. आले ना तुझे राजीव? आईची दबक्या आवाजात थट्टा. आई जा ना ग, असं म्हणत घट्ट मारलेली मिठी. आईच्या कुशीत लपवलेला चेहरा. आई मायेने केसांवरून हात फिरवत राहिली. मेघा, आज पहिल्यांदा मनापासून मान्य केलंस. राजीवने आयुष्य व्यापलंय, नाही जगू शकत. हेच आता त्यालाही जाऊन सांग, म्हणजे आम्ही पण तयारीला लागतो. शुभमंगल सावधान.
मम्मा, अंकल कुठे आहेत? जिया कुठे आहे? फोन कर ना ग. उतावीळ आर्या ऑडिटोरियमच्या बाहेर मेघासोबत उभी. मान उंचावूनच ऑडिटोरियमकडे येणाऱ्या पालकांमध्ये अंकलना शोधण्याचा आटोकाट प्रयत्न. येतील ग, ड्राईव्ह करत असतील, मी फोन करणार नाही. आर्याला खांद्याला पकडून एका जागी बसवलेले. आर्या, अगं मी पण वाट पाहतेच आहे ग. मलाही त्यांना बघायचे आहे. तब्बल 6 दिवसांनी भेटत आहोत आम्ही. समर कॅम्पचा शेवटचा दिवस, सांगता समारंभ, मुलांसोबत पालकांनाही आमंत्रण. ऑडिटोरियम हळूहळू भरू लागलेले. अन जियाची मेघा आंटी हाक आलीच. तिने धावत येत मिठी मारली. अन दुरून चालत येणारा तो, त्याच्या पावलागणिक वाढणारी तिच्या हृदयाची धडधड. राजीव, किती आरामात चालत आहात. भेटीची ओढ नाहीच का? एवढी मोजून मापून पावलं टाकत आहात. तुम्हाला भेटायची बघायची आस फक्त आमच्याच मनीची का? तुमचं काय? मेघा, बावळट, राजीवजींनी धावत येऊन मिठी मारायला हा काय सिनेमा आहे का? शाळेत उभे आहोत आपण, मुली आहेत, मुलींसमोर तुला बोलायला जमत नाही आणि उगाच मनात इमले रचत जा तू. आर्या जियाला घेऊन बी माय बडीच्या व्हॉलंटियर्सना भेटायला पळाली. मेघा तिथेच उभी, जर्द लाल साऊथ कॉटन साडीच्या पदराच्या गोंड्यांना बोटात खेळवत. मध्येच नजर झुकवावी, मध्येच उचलावी, त्याला दुरूनच न्याहाळावे, रूप डोळ्यात साठवावे. दुरूनच तिच्या अस्वस्थ हालचाली पाहत मिश्किल हसणारा तो. मेघा, आज माझ्या आधी तुम्ही स्कूलमध्ये? मला वाटलं आजही मलाच वाट पाहावी लागणार. This is a pleasant surprise. हे 6 दिवस फेल्ट लाईक 6 मंथ्स. मी नेक्स्ट टाईम एवढ्या लाँग टूरवर जाणार नाही. Can't stay away from my Megha. काश आपको बाहों में लेकर बता पाते कि आपके बिना एक पल भी नहीं जी पाएंगे. Hello, nice to see you. आपल्या डार्क ब्लू ट्राउझरच्या खिशात हात अडकवून चेहऱ्यावर मंदस्मित खेळवत उभा तो. अ काय? त्याला डोळ्यात साठवताना अचानक भानावर आलेली ती. I said happy to see you. किंचित झुकतच त्याचं हळुवार बोलणं अन हसतच हातातील पदराकडे वळवलेली तिची नजर. Same here. तिचं हळूच कुजबुजणं त्याला सुखावून गेलं. मेघा, काय हे, किती वेंधळेपणा, अशी नुसती बघत काय उभी? बोल ना काहीतरी. काय बोलू? खूप काही मनात ठरवलेलं असतं, पण राजीव समोर आले की असंच होतं, काही सुचतच नाही.
जब सामने तुम आ जाते हो, क्या जानिए क्या हो जाता है, कुछ मिल जाता है, कुछ खो जाता है, क्या जानिए क्या हो जाता है. तेवढ्यात चिमण्या आल्याच हाक मारायला. दोघांना ओढून ऑडिटोरियमकडे घेऊन चालल्या. तिथे बसा अंकल. येस आंटी, आम्ही आता प्रोग्राम संपला की भेटू, असं म्हणत दोघी पुन्हा गायब. तिसऱ्या रांगेतील मध्यवर्ती दोन रिकाम्या जागा. आधीच बसलेल्या पालकांच्या रांगेतून वाट काढत पुढे ती, पाठी तो. पहिल्यांदाच जवळ बसण्याचा योग. किंचित अवघडून बसलेली ती. त्यानेही डावा पाय उजव्यावर ठेवलेला. दोघांमध्ये सुरक्षित अंतर. दोन खुर्च्यांच्या मधील दांड्यावर नक्की कुणाचा हात असावा या गोंधळात पर्सवरच विसावलेले तिचे हात, घडीत बांधून ठेवलेले त्याचे हात. काल दोघींचे स्पीच छान झाले. टीचर्सने कौतुक केले. तिनेच बोलायला केलेली सुरुवात. Yes, Jiya told me. काल फर्स्ट टाईम तिने बिझनेस जॉईन करण्याची इच्छा बोलून दाखवली. याआधी शी वॉज not sure की तिला काय करायचे आहे. We had long discussion आणि मग जियाने ठरवलं की ती डॅडना हेल्प करणार सुप्रीम जॉईन करून. Oh, that's why. मग काय, तुम्ही पण आर्याला CFO बनण्याचा सल्ला दिलाच ना? ती मुलगी काही एका ठिकाणी स्वस्थ बसत नाही. डोक्यात असंख्य विचार भिरभिरत असतात. सतत काहीतरी नवीन काम करायचे असते. ती बिझनेसचे डिसिजन्स घेऊ शकेल का? एवढा मोठा डोलारा सांभाळणं जमणार का? तुम्ही माझ्या आर्याच्या कॅपेबिलिटीवर शंका घेत आहात? ती आउट ऑफ the box विचार करते. तिच्या मतांवर ती ठाम असते. सगळ्यांना सोबत घेऊन काम करते. क्विक डिसिजन घेते. कुणालाही मदत करायला पुढे असते. हे सगळे एका बेस्ट लीडरचे गुण आहेत. ती आरामात सुप्रीमची CFO बनू शकते. And don't forget, be my buddy हे तिचं ब्रेन चाइल्ड आहे. शब्दातून अभिमान ओसंडून वाहत होता. एकट्या तिचं नाही, माझ्या जियाचंही आहे. ओके, दोघींचं. राजीव, तुम्ही सहजच घोषित केलं की जियासोबत आर्याही सुप्रीम जॉईन करणार. किती पुढचे स्वप्न पाहत आहात. स्टेजवर झालेल्या काही अनाऊन्समेंट्स, समर कॅम्प सांगता समारंभ, प्रिन्सिपल मॅमचे भाषण. मेघाला काहीतरी आठवले. आज आपल्याला इथे भेटून एक महिना होईल. तिचं हळूच कुजबुजणं. Really, time flies. हो, खूप भरकन गेला हा महिना.
असेच 6 महिने संपू दे. एकेका शब्दावर दिलेला जोर. का? 6 महिन्यांनी काय आहे? डिसिजन फायनल करायचं आहे ना? कसला डिसिजन? You said 6 महिने विचार करून मग लग्नाबद्दल ठरवणार. समोर स्टेजकडे बघतच त्याचं बोलणं. तिचे डोळे विस्फारत आता बाहुल्या बाहेर पडायची वेळ आलेली. कुणाचं लग्न? घाबरतच तिचं विचारणं. पूरब अँड रश्मी, त्यांचं लग्न. नेक्स्ट 6 मंथ्समध्ये डिसिजन, you said. त्याने ओठात हसू अडवत सावकाश उच्चारलेले शब्द. हां, पूरब आणि लक्ष्मी, हो त्यांचं लग्न. उसासा टाकत तिने खोल श्वास घेतलेच. मेघा, आपण अजून किती वेळ विचार करायचा आहे हेही सांगा. पण मला नाही वाटत पूरब 6 महिने वाट पाहिल. I think next मंथमध्येच प्रपोज करेल. फॅमिली फ्रेंड्स आहेत. रश्मीच्या मॉम डॅडनाही पूरब पसंत आहेच. गुड, दोघेही लकी आहेत. एका महिन्यात डिसिजन झाला. हो, मनं तर जुळली आहेत, मग 6 महिने का थांबायचं ना? ओ, सो 6 महिने थांबणे, विचार करणे मॅन्डेटरी नाही. पर्सला घट्ट धरून ठेवत, डोळे गच्च मिटत, मान हलकीशी हलवत तिने दिलेला नकार. डोळ्यांच्या कोपऱ्यातूनच तिच्याकडे पाहत आनंदी तो. मेघा, आज सरप्राईजवर सरप्राईज. आपको हुआ क्या है? 6 मंथ्स थांबायचे नाही हे तुम्ही म्हणत आहात? गॉड, ये शर्मा के मुस्कुराना देखकर तुमको यकीन होता है कोई इतना भी हसी होता है. देख पाते हैं कहाँ हम तुमको, दिल कहीं होश में कहीं होता है. तिच्या हातातला फोन थरथरला. पाहिलं तर प्रिया कॉलिंग. घाबरतच मागे वळून पाहिले. पालकांच्या गर्दीत प्रियाला शोधण्याचा प्रयत्न. देवा, ही आली आहे का? हिने पाहिलं नाही ना आम्हाला? पाहिलं असेल तर काही खरं नाही, चिडवून छळणार मला. Just disconnect. त्याचं तिच्या फोनकडे पाहतच बोलणं. काही काय, प्रिया आणि प्रदीप आले असतील, मागे बसले असतील कदाचित. तिचं अजूनही वळून त्यांना शोधणं. तुम्हाला तुमच्या मैत्रिणीसोबत बसायचं आहे का? त्रागा डोकावलेला आवाजात. तो काहीच उत्तर न देता उचलू की नको या संभ्रमात. ठीक आहे, गो, मी बसतो इथेच एकटा. हाताची घडी घट्ट करत राग राग भरलेला आवाजात. किती चिडता, तिच्यासोबत बसायचं असतं तर तुमची वाट पाहत थांबले नसते. मीही इथेच बसणार आहे. ठणकावून सांगत फोन कट करून स्टेजकडे पाहत हसली.
आणि हो, रागावलो तर आम्ही आहोत ना, आम्ही तिघी. उठाबशा काढायच्या आहेत, विसरू नका. अरे तुमच्या लक्षात आहे, बट 50 खूप जास्त होतात. तुमचं नशीब चांगलं आहे, मम्मीजी आणि आईच्या वाटणीची पनिशमेंट त्यात ॲड झाली असती तर 100 काढाव्या लागल्या असत्या. ओ, सो काही कन्सेशन नाही मिळणार का मला? का द्यायचे? तुम्ही कसंही वागायचे आणि आम्ही खपवून घ्यायचे? बिलकुल नाही. ॲटलिस्ट तुमच्या 10 तरी कमी करा ना, 40 ठीक आहेत. नो वे. तिचं 180 अंशात मान हलवत दिलेला नकार. प्लीज, त्याचं आर्जव. एक्सक्यूज मी, आप दोनों थोडी देर चुप बैठेंगे? मागून आलेला पुरुषी आवाज अन दोघांनीही गरकन वळून पाहिलेच. आप भाभीजी से घर जाकर बात कीजिए, अभी ये प्रोग्राम देखते हैं. राजीवच्या खांद्यावर थोपटतच त्या व्यक्तीचं बोलणं. क्षणभर तिची अन त्याची नजरानजर. बावरून मान फिरवून विरुद्ध दिशेला पाहत गच्च मिटलेले डोळे. राजीव, किती ती बडबड. असं पहिल्यांदाच झालं असेल की कुणी ऑडिटोरियममध्ये गप्प बसा सांगतंय, आणि आज पुन्हा एकदा भाभीजी. तो मात्र त्या व्यक्तीला सॉरी म्हणून गालातल्या गालात हसत स्टेजकडे पाहत होता. मेघा, सायलेन्स प्लीज म्हणत सगळ्यांना गप्प करणाऱ्या राजीवला आज कोणीतरी गप्प बसा म्हणत आहे. First time, it's all because of you. तुमच्यासोबत बोलताना I just forget everything. कुठे बसलो आहोत, समोर काय कार्यक्रम आहे, कशातच लक्ष नाही. त्यानंतर दोघेही हाताची घडी तोंडावर बोट ठेवून चिडीचूप बसले. काही भाषणं, काहींचे गायन, काहींची नृत्य, शाळेच्या थिएटर ग्रुपची एकांकिका असा सदाबहार कार्यक्रम रंगला. सरते शेवटी पुन्हा एकदा प्रिन्सिपल मॅमच्या हाती माईक. बी माय बडी या कार्यक्रमाचा पायलट रन आम्ही समर कॅम्प दरम्यान ठेवला. उद्देश एकच, जर मुलांना हा प्रोग्रॅम आवडला तर जूनपासून सुरू होणाऱ्या स्कूल टर्ममध्ये आम्ही याचा सहभाग करू असा विचार होता. मला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की मुलांच्या प्रचंड प्रतिसादामुळे हा प्रोग्रॅम असाच कंटिन्यू केला जाईल. प्रिन्सिपल मॅमच्या शब्दागणिक भारावलेले दोघेही कौतुकाने एकमेकांकडे पाहिलेच. या प्रोग्रॅमच्या मॅनेजर्स आणि लीडर्स जिया आणि आर्याला मी स्टेजवर बोलावते. ऑडिटोरियमभर टाळ्यांचा कडकडाट. स्टेजच्या विंगेतून ताठ मानेने चालत येणाऱ्या त्या दोघी. प्रिन्सिपल मॅमने भरभरून कौतुक करत प्रशस्तीपत्रक हातात दिलेले. तिथूनच मम्मा आणि डॅडला हाय करणारे त्यांचे इवले इवले हात. हुर्रे ओरडत आनंद व्यक्त करणारी ती. कानावर हात ठेवतच डोळे बारीक करणारा तो. कौतुक डोळ्यात दोघांच्याही, सोबत आनंदाश्रूही.
कुठलेही आढेवेढे न घेता डॅडने आंटीच्या घरी जाण्याची दिलेली परवानगी जियाला किंचित आश्चर्य वाटलेच, पण तिच्या अनुपस्थितीत मेहरा व्हिलावर तयारी सुरू होती तिच्या उद्याच्या सरप्राईज बर्थडे पार्टीची. या सर्वांपासून अनभिज्ञ ती आंटीसोबत मज्जेत वेळ घालवत होती. दिवस आनंदात सरला. हक्काने रात्री आंटीजवळ झोपलेली. वाढदिवसाची सकाळ अन लाडक्या आंटीच्या कुशीत उघडलेले डोळे. आईच्या कुशीत पहिल्यांदा बाळ डोळे उघडते तसे किलकिल्या डोळ्यांनी मेघा आंटीकडे पाहत होती. मेघा तिच्या उठण्याच्या प्रतीक्षेत. हॅपी बर्थडे रानू, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा जियुडी माझी, लाडूली ती. कुशीत घेत घट्ट मिठी मारलीच. This is the best birthday morning aunty, love you lot lot lot. आंटीच्या दोन्ही गालावर पापी देत गोड हसली. तेवढ्यात आर्या आजी आजोबाही आलेच शुभेच्छा द्यायला. सर्वांच्या प्रेमात न्हावून निघत असताना मनात एकच प्रश्न, डॅडने अजून विश का नाही केलं? माझा बर्थडे विसरला तर नाही ना? तिकडे डॅड बिचारा आर्याच्या सूचनांचे पालन करत घर सजवत होता लाडक्या जियाच्या बर्थडे पार्टीसाठी. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.